त्यानंतर आदेश असा घटनाक्रम कायद्यात सांगितले आहे,तरच ते संवैधानिक, नाही तर सर्व रद्द. पहिले पंखा आएगा, फिर बिजली, उसके बाद में पाणी. आपल्याला पोल घ्यायचा आहे, बरोबर आहे नाही? Start poll. काय होता? नमस्कार मित्रांनो, भूसंपादन कायदा 1956 2013 नुसार स्थानिक 2 पेपर पब्लिशिंग केल्याशिवाय पुढील कोणत्याही भूसंपादनाची कार्यवाही निरर्थक आहे. याबाबत आज जनतेचा कौल आपण घेत आहोत. आपल्याला जर वाटत असेल की हे योग्य आहे, होय, यस, सकारात्मकसाठी आपल्याला यस वरती वोट करायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की असं काही नसतं, काही याला आधार नाही आहे, कसंही चालतं, त्याच्यावरती कोणाचंही नियंत्रण नसतं, तर आपल्याला अशा नाही, नकारात्मक सर्व शक्यतांसाठी नो, नाही म्हणून आपलं मत, तिथं अभिप्राय कळवायचा आहे. वोटिंग सुरू झालेली आहे. 100% लोक होय म्हणतायत, 0% लोक नाही म्हणतायत. भूसंपादन कायदा 1956 2013 नुसार स्थानिक 2 पेपर पब्लिशिंग केल्याशिवाय पुढील भूसंपादनाची कार्यवाही निरर्थक आहे, अशा आशयाचा आजचा प्रश्न आहे. आपला अभिप्राय आपणास कळवायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन जारी ठेवा. आदित्य चौगुले म्हणतायत टपाटप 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 टप टपाटप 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 टपाटप. आदित्य चौगुले म्हणतायत, तुम्हाला जॉनी सिन्स माहीत आहे का? आदित्य चौगुले म्हणतायत wrong question, wrong question, wrong question, wrong question, wrong question, wrong question.
नाही मित्रा, बाय. अरे मला माहीत नाही जॉनी किन्स, सांग ना. जॉनी सिन्स सांग ना. भूसंपादन कायदा 1956 2013 नुसार स्थानिक दोन पेपर पब्लिशिंग केल्याशिवाय पुढील भूसंपादनाची कारवाई निरर्थक आहे. अशा आशयाने आज आपण जनतेचा कौल घेत आहोत. तर होय पर्यायासाठी म्हणजे जी काही स्थानिक वृत्तपत्रांमध्ये अधिसूचना जाहीर प्रसिद्धी करायची जी कार्यवाही आहे ती केल्याबगैर भूसंपादनाची कारवाई निरर्थक आहे. तर आपल्याला काय वाटतं, सकारात्मक आपल्याला वाटत असेल हा कौल तर आपल्याला होय येस पर्याय निवडायचा आहे, किंवा असं काही नसतं, असं कुठलंही काही सांगितलेलं नाही, कसंही कुणीही स्वतःच्या मनमर्जीने करू शकतं, त्याला कुठलाही क्रमवारी नाही, अध्यक्रम नाही असं जर आपणास वाटत असेल तर आपण सर्व अशा नकारात्मक शक्यतांसाठी नाही, नो हा पर्याय निवडायचा आहे. लाईव्ह संपल्यानंतर देखील ह्या वोटिंग लाईन्स चालू असतील, फक्त त्यावेळेस तुम्हाला तिथं कमेंट करता येईल यस किंवा नोद्वारे. आलं का लक्षात? आता फक्त तुम्हाला क्लिक करून तुमचं पर्सेंटेज इथं मतग्राह्य धरलं जातं, पण त्यावेळेस मात्र तुम्हाला आदित्य चौगुले म्हणतात कमेंट डिलीट करा दादा. काळजी करू नका, एकदा लाईव्ह संपलं की परत त्या कोणालाच दिसत नसतात. डिलीट केल्या तर ते कायमचं ब्लॉक वगैरे करल, ॲटो पायलट मोड आहे, माझ्या देखील हातात काही गोष्टी नाही आहेत.